सध्याचं राजकारण जे आहे ते अतिशय घाणेरड्या प्रकारचं चालू आहे.
ई व्ही एम मशीन बंद करायला पाहिजे, बॅलेट पेपर घ्यायला पाहिजे आणि हे केलं तर मोदी हा माणूसच दिसणार नाही.
आम्हाला माहीतच नाहीत कोण आहे ते, कधी बघितलंच नाही आम्ही.
त्यामुळं ह्यावेळेस मोदींचं येणं जरा अवघड आहे.
आणि आता असं वाटायला लागलंय की जो करेल ना जनतेसाठी त्यांनीच निवडून यावं.
तर त्यांनी काहीतरी तुमच्यासाठी केलं पाहिजे ना, पण आपणही त्याला विचारलं जात नाही, हा मोठा मुद्दा आहे ना.
तुम्ही म्हणताय ना मोदी निवडून जरी आले किंवा होणार जे म्हणताय त्याच्यामध्ये आमचा काहीच म्हणजे फायदा काहीच नाही.
त्यांनी थोडंसं जरी विचार केला असं आज आज मी मला असं वाटतं की पन्नास टक्के जनतेला इथला खासदार कोण आहे हे पण माहीत नाही.
हे सरकार, मोदी सरकार जे आहे ते झोपलंय का?
माझं काय, मी निवडून आलो, माझं घर भरलं, विषय संपला.
सोलापूर शहराच्या युतीने विचाराने केलं तर आत्तापर्यंत खूप सारे मंत्री होऊन गेलेले आहेत, तर या मंत्र्यांनी काय केलंय सोलापूरसाठी?
फक्त माझं घर भरावं असं त्यांची इच्छा आहे.
एवढे खासदार झाले, सगळे मान हलवे खासदार झाले.
शहराच्या आत जर हद्दभागात सुरुवातीलाच जर गेलं तर मोठे मोठे खड्डे आहेत, खड्ड्यात रस्त्यात की रस्त्यात खड्डे हेच कळत.
पण सगळे चांगल्या रस्त्यांना यांनी खराब करायचं काम केलेलं आहे. स्मार्ट सिटीत एकही काम व्यवस्थित झालेलं नाही.
सगळेच प्रश्न प्रलंबित आहेत, कुठलाच प्रश्न सॉल्व्ह नाही आहे. त्या स्वामीचं काम एकच आहे की आपल्या मठात बसून पूजा करावी, असल्या राजकारणात पडू नये.
मोदी सरकारला कळेल की काय प्रकार आहे आणि आपण किती खाल्लंय आतापर्यंत आणि ते किती पचणार आहे ते या इलेक्शनमध्ये नक्कीच दिसेल.
तुम्ही येऊन आधी करा, दाखवा, मग आम्ही तुम्हाला मतदान देऊ.
की तुम्ही सारखे जर या पक्षातून त्या पक्षातून त्या पक्षातून गोळा करून जर स्वतःचं प्रबळता वाढवत असाल तर साहजिक आहेत लोक एवढी वेडी नाही आहेत.
त्यांना या ही सगळ्या चोऱ्या केलेले लोक आहेत ना, त्यांना फक्त भीती घालून पक्षात घ्यायला लागले.
त्यांची एक निष्ठता राहिलेली नाही. आज रात्री ह्या पक्षात आहे तर उद्या सकाळी त्या पक्षात आहे.
आणि आता तर असं गढूळ वातावरण झालंय की जे ते उडतो पक्षांतर करतोय.
जो माणूस पक्ष बदलतो पहिला त्याला पाडायला पाहिजे.
राम मंदिर का राम मंदिरनं काय होणार? लोकांचा प्रश्न सुटणार आहे का?
ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली त्यावेळेस जे झटलेले आहेत ना त्यांची नावच पुढे आलेली नाही.
आज मराठा तडफडतोय. आज
शिंदेसाहेब, सुशीलकुमार शिंदेसाहेब खासदार होते त्यावेळेस जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा जास्त परिस्थिती आता या दहा वर्षात पाठीमागे आहे, सोलापूर मागे गेले.
कारण मतदान एक श्रेष्ठ दान आहे, प्रत्येकाने केलं पाहिजे.